लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागामध्ये आता ज्या वेळेला जोगतीण आबांना इशारा देऊन निघालेली असते ती अद्वैतच्या गाडीला धडकते. ज्या वेळेला जोगतीण अद्वैतच्या गाडीला धडकते आणि त्याच वेळेला मग आता अद्वैत खाली उतरतो आणि सॉरी सॉरी तुम्हाला लागलं तर नाहीये ना असं आता त्याला विचारायला लागतो. त्यावेळेला मग आता जोगतीण लगेचच सांगायला लागते की खरं सांगू का तर सावर, तुझ्या घरच्या लक्ष्मीला सांभाळ, तुझ्या संसारावरती काळसावट घोंगावत आहे, तुझ्या संसाराला वाचव, तुझ्या संसाराला वाचवून तुझ्या लक्ष्मीला तुझ्याजवळ सुखरूप ठेव. तुझी लक्ष्मी लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आले पण ती रुसून निघून जाणार नाही ना याची काळजी घे. तुझा संसार बहरायच्या आधी सुकू देऊ नकोस असं म्हणत ती आता निर्वाणीचा इशारा किंवा निर्वाणीचं भाकीत अद्वैतच्या समोर करत असते आणि अद्वैतला कळत नसतं हे आपल्यासोबत सगळं काय होतंय. म्हणजे आता ह्या सगळा इशारा जोगतिणीने जो काही दिलेला आहे त्यानंतर अद्वैत थोडासा गडबडतो आणि अद्वैत आता विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी वेगळंच चाललंय. इकडे तोपर्यंत अनामिका सांगत होत असते किती भयंकर आहे प्रकार, म्हणजे या बाई मला किती भयंकर वाटल्या आणि काय त्या बोलत होत्या. त्यावरती मग आता लगेचच सरोज सांगायला लागते, कसं आहे ना त्यांना माई असल्यापासून त्या या घरात येतात आणि या घरावरती येणाऱ्या संकटाची नेहमी चाहूल देतात. माई प्रत्येक वेळेला त्यांच्यावरती विश्वास ठेवायच्या, म्हणजे आपल्यावरती येणारं संकट याची कल्पना त्या आपल्याला आधीच देऊन ठेवतात, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये आता आपल्याला येणाऱ्या संकटाला तोंड द्यायला सोपं जावं. माई सुद्धा त्यांना बोलवायच्या आणि माझा सुद्धा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता त्या जरी हार्श बोलत असल्या किंवा त्या जरी असं भयंकर काहीतरी बोलत असल्या तरी त्या सत्याची कास घेऊन बोलत असतात. रजनीच्या डोक्यामध्ये मात्र आता इतक्या वर्षापूर्वीचा भयंकर भूतकाळ येतो आणि रजनी रजनी या सगळ्यामध्ये आता होरपळून जाते. तिला आता कळत नसतं की नक्की आता हे सगळं काय घडतंय. आणि त्याच वेळेला आता इकडे अनामिका म्हणते म्हणजे असेल त्या व्यवस्थित, म्हणजे त्या खरंच सांगत असतील, पण तरी सुद्धा त्यांची सांगण्याची पद्धत, त्यांची बोलण्याची हे मला आता खूपच भीती वाटली आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मला बोलावंसं वाटलं. रजनी म्हणते नाही पण त्या नेहमीच येऊन खरं तेच सांगतात आणि आपल्या भल्याचंच सांगतात असं म्हटल्यावर ती अनामिका शांत होते. तोपर्यंत इकडे आता रजनीच्या मनामध्ये मात्र विचारांचा काहूर माजलेला असतो. रजनीला या सगळ्यामध्ये अजिबात कळत नसतं की नक्की आता ती जोगतीण कशाबद्दल बोलून गेली. आबा मात्र बाहेर खूप अस्वस्थ असतात आणि ते आता ज्या वेळेला जोगतिणीने जोगतिणीने आता इकडे अद्वैतला इशारा दिलेला असतो की तुझे संसार वेळ बह फुला सुकून जाणार आहे. त्यावेळेला आबा घाबरतात. मी केलेल्या चुकांचं आता इकडे कोणत्याही प्रकारे माझ्या कुटुंबावरती सावट नको येऊ दे असं म्हणत आबा आता गडबडलेले असतात. त्यामुळे आबा आता हातामध्ये तो नारळ आणि काळा धागा घेऊन धावत पळत सुटतात आपल्या रूमच्या दिशेने. नाही नाही, असं नाही होऊ शकत. आणि आबांना या अवस्थेत पाहिल्यावरती घरातली सगळी मंडळी गडबडतात. अद्वैत त्यांच्या मागावरती येतो आणि आबा आबा काय झालं आबा असं म्हणत तो आबांच्या मागे जातो. आबांची ही अवस्था पाहिल्यावरती ताबडतोब ताबडतोब आता इकडे लगेचच सगळेच घरातली मंडळी आबांच्या मागे जातात. आबांची तब्येत पूर्णपणे बिघडलेली असते. आबा आता तोंडातून त्यांच्या काही शब्दच फुटत नसतो. ते फक्त जोगतिणीने सांगितलेला तो इशारा, हातामधला नारळ आणि आता काळा धागा या सगळ्याकडे एकटक पाहत बसलेले असतात. आता आबांना खूपच चिंता वाटत असते की काय घडतंय आपल्यासोबत, काय घडतंय. तितक्यात अद्वैत येतो, आबा सावरा, आबा सावरा, काय होतंय हे सगळं तुम्हाला असं म्हणत तो आता आबांना सावरतो. ज्या वेळेला तो आबांना सावरतो त्यावेळेला आबांना खाली बसवतो आणि आबा काय होतंय, आबा आबा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, आबा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण पण आता काही सांगता येत नसतं किंवा काहीच त्यांना बोलता येत नसतं. त्यांची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये आता काही बोलता येत नाही. म्हटल्यावरती आता आबांना खूप काही सांगायचंय पण त्यांना बोलता येत नाहीये. हे ज्या वेळेला आता इकडे अद्वैतला समजतं तो डायरेक्ट पोलिसांना, तो आता डायरेक्ट डॉक्टरांना कॉल करतो. डॉक्टरांना कॉल करून हॅलो, आबांची तब्येत बिघडलेली आहे, तुम्ही तडक तडक इकडे निघून या असं म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो आता डॉक्टरांना कॉल करतो, डॉक्टर म्हणतात काय होतंय त्यांना. यावरती अद्वैत म्हणतो तुम्ही जर का इकडे येऊन पाहिलं ना तर बरं होईल. मग आता इकडे डॉक्टर सुद्धा घरी यायला निघतात. त्यावरती अद्वैत म्हणतो आबा तुम्हाला मला काही सांगायचंय का? आबा म्हणतात हो मला सांगायचंय. इकडे तोपर्यंत संगीता कलाला फोन करून करून थकलेली असते, पण कलाचा फोन काही लागत नाही, कारण अद्वैतने तिचा फोन स्विच ऑफ करून तिला आता झोपण्यासाठी सांगितलेलं असतं. तब्येत बरी नसल्या कारणाने अद्वैतने डिस्टर्ब होऊ नये म्हणून तिचा स्वि-, फोन स्विच ऑफ करून तिला रूममध्ये झोपण्यासाठी सांगितल्याने संगीताचा कॉल काही लागत नाही आणि त्यामुळे संगीता अस्वस्थ असते. दिनकर तिला सांगत असतो, अगं संगे असं काय करतेस, तिकडे जावई बापू तिला आता काळजी घेत असतील, ती झोपली असेल, तू नको चिंता करूस. संगी म्हणते पण मला तिची तब्येत बरी आहे की नाही कळल्याशिवाय मी गप्प कशी काय बसू, असं संगीता म्हणत असते. बरं तोपर्यंत मग आता अद्वैत विचार करतो, आबांना काहीतरी मला सांगायचंय, काय सांगायचं असेल, आबा कशाबद्दल बोलत असतील आणि जोगतिणीने हा काय इशारा दिला, माझ्या आणि कलाच्या नात्याबद्दल इशारा दिला, आमच्या नात्याला काय होणार आहे असं जोगतीण का म्हणाले की तुमचा संसार संसार बहरायच्या आधीच सुकून जाणार आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे असा विचार करत अद्वैत आता असताना तोपर्यंत इकडे सोहम येतो. सोहम येतो आणि त्याला चुकीचं त्याच्या आता पश्चाताप झालेला असतो आणि त्याच वेळेला सोहम तिकडे येतो. दादा दादा असं म्हणत त्याच्या पायाशी बसतो. त्यावेळेला अद्वैत मात्र वेगळ्याच विवंचनेमध्ये असतो. त्याला आता जोगतिणीने सांगितलेलं, परत त्याच्यानंतर आबांची अवस्था, यामुळे तो आधीच अस्वस्थ असतो. आणि सोहम म्हणतो, दादा ऐक ना, मला माहितीये मला माहितीये की त्या दिवशी मी तुझ्याशी खूपच उद्धट बोललो आणि त्यामुळे मला खूप पश्चाताप होतोय. सगळ्यांच्या समोर तुझा हाच हात धरला ना, या हाताने आता खूप मोठं पाप केलेलं आहे, तू मार मला असं म्हणत तो आता अद्वैतची माफी मागायला लागतो. त्या दिवशी मला काय झालं होतं मला माहित नाहीये, पण खरं सांगू का की तू इतका सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेस आणि मी काहीच करू शकत नाहीये. माझ्यामुळे या घरात आनंदच येत नाहीये किंवा मी स्वतःच्या हिमतीवरती काही करू शकत नाहीये. ही भावना मला सारखी सारखी खूप त्रास देते आहे आणि म्हणूनच मला आता त्रास होतोय, म्हणून मी हे सगळं केलं. पण मला माझी चूक समजली, मी खरंच तुझी माफी मागतोय, मला माफ कर ना दादा, मला माफ कर ना, मी तुझी माफी मागतोय. तू लहानपणापासून माझ्यावरती किती प्रेम केलंस मला माहितीये, तू मला जपलंस, तू मला किती हे केलंस, तरी सुद्धा मी तुझ्यावरती असा उलटा फिरलो. तू जे काही केलंस ते माझ्या चांगल्यासाठीच केलंस. मला माहिती आहे की तू त्यांच्याकडे शब्द टाकलास तो सुद्धा माझ्या भल्यासाठी शब्द टाकलास, पण मला माझ्या कॅलिबरवरती काम हवं होतं. मला असं कोणीतरी माझ्यावरती उपकार केलेले नको होते आणि म्हणून माझ्या तोंडून हे शब्द निघाले. तुझा हेतूच एकदम शुद्ध होता, पण मी समजायला चुकलो दादा, मला खरंच माफ कर असं म्हणत सोहम आता पाया पडतो आणि माझ्याकडून पुन्हा अशी कधीच चूक होणार नाही, मी तुला दिलेलं वचन आता पूर्णपणे पाळेन असं म्हणायला लागतो. त्यावरती अद्वैत आता पूर्णपणे गडबडलेला असतो. त्याच्या डोक्यात मुळातच सोहम विषयी राग नसला तरी सुद्धा मनामध्ये एक वेगळी चिंता असते, म्हणून आता तो काहीच बोलत नसतो. शेवटी आता इकडे सोहम उठतो आणि त्याच्या पाया पडतो. सोहम ज्या वेळेला पाया पडतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता अद्वैत म्हणतो उठ. यावरती तो म्हणतो तू जोपर्यंत मला माफ करत नाहीयेस ना तोपर्यंत मी उठणार नाहीये. अद्वैत त्याला उचलतो आणि त्याला आपल्या मिठीत घेतो. अरे तू लहान भाऊ आहेस माझा, तुझ्यावरती मी किती वेळ रागवू शकतो, मी तुझ्यावरती रागवू शकत नाहीये, झालं गेलं सोडून दे असं म्हणत तो सोहमला माफ करतो, मिठी मारतो आणि हे सगळं आता ह्या दोघी जणी पाहत असतात. मुळातच या दोघींना या सगळ्या ज्या काही गोष्टी घडलेल्या असतात त्या अजिबात पटलेल्या नसतात. म्हणजे आता या दोघांच्या मध्ये भांडणं लावण्यासाठी इतकं काही कारस्थान केलं, पण इतकं सगळं कारस्थान करून सुद्धा ते फुकटच गेलं. कारण आता हे दोघं जण एकमेकांच्या जवळ काय आलेत, एकमेकांच्या मिठीत काय आलेत आणि दोघांनी एकमेकांना माफ करून टाकले, म्हणून या दोघींना खूपच राग येतो. म्हणजे दोन भावांच्या मध्ये ठिणगी पाडण्यासाठी केलेला डाव अनामिका आणि आता इकडे रोहिणी या दोघींचा फेल होतो आणि सोहमचा कॉन्फिडन्स वाढवणारा त्याचा भाऊ पुन्हा एकदा त्याच्या जवळ आलेला असतो. रोहिणी म्हणते काय घडतंय काय हे, हा सोहम मूर्ख आहे का, जरा तरी ह्याला राग ठेवता येत नाहीये का मनामध्ये? यावरती अनामिका म्हणते असाच आहे तो बुळचट. अनामिकाला पण खूप राग येतो. इतकं सगळं करून प्लॅन फ्लॉप झाला.
तोपर्यंत इकडे डॉक्टर आलेले असतात. डॉक्टर आबांना चेक करतात. आबांना चेक केल्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, काही नाही, ह्यांनी मानसिक कसला त्रास घेतलाय का, ह्यांनी मानसिक काही करतायत का, किंवा ह्यांना मानसिक टेन्शन आलंय का? यावरती आबा काही बोलण्याचा प्रयत्न करतायत पण आबांच्या तोंडून शब्द फुटत नाहीये. त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, यांना कसला तरी आघात झालेला आहे आणि त्याच आघातामुळे हे आता असे वागत आहेत. काय नक्की त्यांना आघात झालाय किंवा कशामुळे ते हे वागतायत हे तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे आणि जास्त त्यांना विचार करायला लावू नका. काही झालं तरी सुद्धा त्यांनी जास्त विचार न करता शांतपणे बसून राहणं ही गोष्ट जास्त महत्वाची आहे असं आता ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता डॉक्टर आबांना काही गोळ्या देतात आणि गोळ्या देऊन मग आता आबांना शांत राहायला सांगतात पडून. त्यानंतर मग आता अद्वैत आबांना विचारतो, आबा काय झालंय, तुम्हाला मला काही सांगायचंय का, तुम्ही सांगा ना, तुम्हाला काही माझ्याशी बोलायचंय का? यावरती आबा म्हणतात हो. आणि त्याच वेळेला आबांच्या हातामध्ये असलेला नारळ आणि तो काळा धागा रोहिणी पाहते आणि रोहिणी विचार करायला लागते, मगापासून आबांच्या हातामध्ये हा काळा धागा आणि नारळ आहे आणि हा काळा धागा आणि नारळ हे सोडायला तयार नाहीयेत, नक्की ह्यांच्या डोक्यामध्ये काय चालू आहे असं ज्या वेळेला आता इकडे ती विचार करत असते, काहीतरी गडबड आहे, मला या सगळ्यामध्ये आता हे सत्य शोधून काढायला पाहिजे. डॉक्टर आता अद्वैतला सांगतात, हे बघा, काही झालं तरी त्यांना कोणत्याही प्रकारचा मानसिक टेन्शन द्यायला नको, त्यांच्यावरती कोणतंही बर्डन आणायला नको आहे. त्यांना आता सध्या काही बोलायचं नसेल तर तुम्ही त्यांना काहीही बोलायला सांगू नका आणि काही झालं तरी सुद्धा तुम्ही त्यांना शांत जितकं करता येईल तितकं करा. अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर मग आता अद्वैत इकडे आबांच्या इथे येतो. आबांच्या इथे अद्वैत आल्यावरती मग आता अद्वैत सांगतो, आबा बोला, तुम्हाला मला काही सांगायचं आहे का, तुम्ही माझ्याशी काही बोलू इच्छिता का? यावरती आबा सांगतात, हो मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, तू दार लावून घे. अद्वैत दाराला कडी घालतो आणि त्यानंतर मग आता आबा सांगतात, भूतकाळाचं सावट आता माझ्याकडे आलेलं आहे, भूतकाळाचं सावट भूतकाळाचं सावट या आपल्या वर्तमानावरती आलेलं आहे. आता या सगळ्याचा तुला त्रास होऊ नये. जोगतीण काय मिळाली? जोगतीण म्हणाली होती की तुमच्या संसाराला सुकण्याची भीती आहे, म्हणजे तुमचा संसार आता फुलण्याच्या आधी आता सुकणार आहे. मला याच गोष्टीची खूप भीती वाटते. आता कुठे तुमचा संसार वेल आता फुलायला लागलेली आहे, तुमच्या संसार आता फुलून तुम्ही दोघ जण एकमेकांच्या जवळ येत आहात आणि असं असताना हे असं भाकीत होणं कितपत भयंकर आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काय याची चिंता करताय? आबा म्हणतात, जोगतीण कधी चुकीचं काहीच भविष्य सांगत नाहीये, आपल्याला या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. अद्वैत, तू या सगळ्याचा नीट विचार कर, साधेपणावरती जाऊ नकोस. तुमच्या संसारावरती काहीतरी संकट आहे, तुमच्या संसारावरती कोणीतरी घाला घालणार आहे आणि त्याचसाठी अद्वैत तुला आता इकडे जपायचं आहे. यावरती अद्वैत आबांना जवळ घेतो आणि सांगतो, आबा हे बघा, मला खरे सोबत आणि खरेला माझ्यासोबत राहायचं असताना आम्हाला कोणी का आणि कसं वेगळं करू शकेल? नाही आबा, तुम्ही चिंता करू नका, असं काहीही होणार नाहीये. आम्हाला कुणीही कधीही कसंही वेगळं करू शकत नाहीये, तुम्ही उगाच चिंता करताय असं म्हणत तो आता आबांना सांगतो की आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबतच राहणार, तुम्ही चिंता करू नका. आबा म्हणतात तसंच घडलं पाहिजे असं म्हणत मग मात्र आबा आता थोडेफार औषधामुळे ग्लॅनीमध्ये जातात आणि झोपी जातात. अद्वैतला काहीच कळत नसतं की नक्की आबांच्या सोबत काय होतंय. आबांचा अद्वैत चष्मा काढतो आणि त्यांना झोपी लावतो. तोपर्यंत आबांना झोपी लावल्यावरती अद्वैत आता कलाकडे येतो. कलाकडे आल्यावरती कला अजूनही झोपलेली असते. ज्या वेळेला कला झोपली असते अद्वैत तिच्या उशाशी बसतो. काय हे भाकीत केलं जोगतिणी? खरे हे भाकीत खरं व्हायला नको आहे. खरं तर मला तुझ्यासोबत राहायचं आहे आणि हे ज्या वेळेला मला समजलंय त्यानंतर अशा प्रकारचं भाकीत करणं हे किती भयंकर आहे. नाही नाही, का बोलली असेल ती जोगतीण? मला खरंच काही कळत नाहीये की नक्की आता तिच्या मनात काय आहे, नियतीच्या मनात काय आहे आणि काय आहे आपल्या आता संसाराचं भवितव्य. ती जे काही बोलली हे मी कधीच घडू देणार नाहीये. खरे तू बिलकुल चिंता करू नकोस आणि तू जितका आराम करशील तितकं चांगलं आहे. तुला यातलं जितकं सत्य कळणार नाही तितकं चांगलं आहे. तुझ्यापर्यंत हे सत्य अजिबात पोहोचायला नको आहे. तुला या सत्याची भनक सुद्धा लागायला नको आहे असं आता अद्वैत म्हणत असतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. आत्ता कुठे आपण खरेच्या सोबतच राहायचं आहे या गोष्टीची त्याला आता जाणीव झालेली असते आणि ज्या वेळेला त्याला या गोष्टीची जाणीव झालेली असते आणि तेव्हाच नियतीने असं काही करावं हे त्याला पटत नसतं. इकडे आबा मात्र एका गिल्टमध्ये असतात. काहीतरी खूप वर्षापूर्वी आबांच्या हातून आता जी चुकी घडलेली असते त्या चुकीच्या बद्दल ते बोलत असतात आणि त्याच वेळेला एक व्यक्ती त्यांच्या समोर येते आणि आता आबांना सांगायला लागते की उठ. यावरती आबा म्हणतात, हे बघ, माझ्याकडून चूक झालेली आहे ना, मग याची शिक्षा फक्त आणि फक्त मलाच मिळाली पाहिजे. याची शिक्षा माझ्या कुटुंबाला बिलकुल देऊ नकोस. माझ्या कुटुंबाची या सगळ्यामध्ये काही चुकी नाहीये, त्यांना ही फुकटची शिक्षा का, असं आता ते म्हणायला लागतात. यावरती ती व्यक्ती मात्र आता सांगत असते, हे बघा, जी काही तुमच्याकडून चुकी झाले त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार आहे असं म्हणत ती व्यक्ती आबांना या सगळ्यामध्ये आता बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना आबा माफी मागतायत, पण येणारा भूतकाळ खूप कठीण आहे तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी असं ती व्यक्ती सांगत असते. आबांना माफी नसते तर आता आबांना प्रायश्चित्त करायचं असतं. तोपर्यंत आबा उठतात आणि तोपर्यंत अद्वैत येतो, तो पुन्हा समजवतो, तुम्ही चिंता करू नका. सगळेजण येतात, आबांची ही अवस्था अशी का झाले. आणि त्यानंतर आबा आता इकडे तिकडे पाहतात, जोगतीण तिचा भूतकाळ, आबा हातात नारळ घेतात आणि हा नारळ मला पुरायला पाहिजे असं म्हणतात. रोहिणी विचार करते, आता ह्यांना हा नारळ का पुरायचा आहे, नक्कीच काहीतरी या नारळाचं तथ्य आहे.
रजनीला मात्र सगळं माहिती असतं. रजनीला याबद्दलची सगळी सगळी माहिती असते. रोहिणी विचार करते, काही झालं तरी सुद्धा ही माहिती मला आता काढून घ्यायला पाहिजे, असं म्हणत रोहिणी आता या सगळ्यामध्ये आबांचा पाठलाग करणार असते. ज्यावरती आता रोहिणी आबांचा पाठलाग करणार असते तेव्हा तिच्या समोर आता खूप मोठा सत्याचा उलगडा होणार. आबांच्याकडून कलाच्या काकांचा बहुतेक अपघात झालाय आणि त्याचबद्दल आबा स्वतःला गिल्टी फील करतायत हे मात्र नक्की. पण हे सत्य कलाला कळल्यावरती कला हे घर सोडून जाणार का हे बहुतेक आता भाकीत असणार आहे. कलाला सत्य समजल्यावरती कलाचा निर्णय काय असणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.